श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत पंढरपूर येथील आयुर्वेदाचार्य डॉक्टर सौरभ सुभाष सोनवणे यांच्याशी. सौरभजी, सुवर्णप्राशन पद्धतीविषयी आपण खूप चर्चा केली, ही मालिकाच आपण त्यासाठी सुरू केली होती, परंतु तरीही एक उत्सुकता म्हणून, म्हणजे आमची उत्सुकता किंवा दर्शकांची उत्सुकता म्हणून एक प्रश्न असा आहे की आपल्या आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये सुवर्णप्राशनाबरोबरच आणखीन कोणते विकार आहेत की ज्यावर तुम्ही खात्रीलायक उपचार करता?
निश्चितच. सर, आपण मागच्या अठरा वर्षांपासून सोनवणे आयुर्वेद क्लिनिक, कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे आयुर्वेद क्लिनिक व पंचकर्म सेंटर, वरील मजला सोनवणे हॉस्पिटल, भोसले चौक या क्लिनिकच्या माध्यमातून आपण अनेक पेशंट्समध्ये आणि असंख्य पेशंट्समध्ये वेगवेगळ्या आजारांवरती उपचार केलेले आहेत आयुर्वेद आणि पंचकर्माच्या माध्यमातून. त्यात मुख्यत्वे करून सांगायचं झालं तर वातव्याधीचे रुग्ण असतील, म्हणजे जे गुडघेदुखी, कंबरदुखी किंवा मणक्याच्या विकाराचे पेशंट्स असतील, याच्यामध्ये आयुर्वेदिक औषधी आणि त्याचबरोबर पंचकर्माच्या treatment, म्हणजे पंचकर्मापैकी मग स्नेहन असेल, म्हणजे औषधी तेलाचा मसाज, स्वेदन, बस्ती, जाणूबस्ती. जाणूबस्ती तर अनेक जे गुडघेदुखीचे पेशंट्स आहेत त्याच्यामध्ये खूप उपयोगी पडते. म्हणजे ज्यांना ऑपरेशन वगैरे सांगितलेलं आहे त्या गुडघ्याच्या सांध्यामध्ये झालेली झीज भरून येण्यासाठी, तिथलं जे काय वंगण म्हणजे सायनोवियल फ्लुइड कमी झालेलं असतं ते भरून येण्याच्या दृष्टीने त्याचा खूप चांगला उपयोग होतो. बस्ती तर वातरोगावरची खूप महत्त्वाची चिकित्सा आयुर्वेदिक आणि पंचकर्म याच्यामध्ये सांगितलेली आहे, म्हणजे अर्धचिकित्सा मानलेला आहे बस्तीला.
बर,
तर आणि अगदी पुण्या मुंबईच्या लेवलवरती सर्व उपचार आपल्याकडे केले जातात, केरळीयन पद्धतीने केले जातात. म्हणजे कुठेही आपल्या उपचारांमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज केले जात नाही की बाबा आपण पंढरपुरात उपचार करतोय म्हणजे कुठेही आपले उपचारांमध्ये आणि पुण्या मुंबईमध्ये केल्या जाणाऱ्या उपचारांमध्ये काही फरक नाही आहे.
कमतरता नाही आहे.
त्याच तेच सगळे उपचार आपल्याला पंढरपुरात केले जातात. आत्ता जसं सांगितलं त्या प्रमाणे वातव्याधीबरोबरच मुत मुतखड्याचे जे पेशंट्स असतील त्यांच्यामध्ये विना ऑपरेशन मुतखडा पडण्यासाठी आजपर्यंत अनेक रुग्णांना मदत झालेली आहे. म्हणजे अगदी मला आठवतं आहे दोन हजार तेरा चौदा साली जे पेशंट्स अगदी शेवटच्या स्टेपला माझ्याकडे आले होते की ऑपरेशनसाठी पण त्यांनी अपॉइंटमेंट घेतली होती मुतखड्याचं ऑपरेशन करण्याच्या दृष्टीने आणि एक शेवटचा पर्याय म्हणून माझ्याकडे आले होते, त्यांच्यामध्ये पण <clears throat> विना ऑपरेशन फक्त आपल्या औषधीद्वारे मुतखडा पडलेला आहे. आणि त्यानंतर आज तागायत दहा वर्ष झाले परत त्यांना मुतखडा निर्माण झालेला नाही.
मग किती एम एमपर्यंत खडा आपण हे करवतो, जिरवतो किंवा पाडतो?
नाही, कसं आहे त्यात लक्षात घ्या की मुतखडा हा कुठल्या जागेवरती आहे, किडनीत आहे का युरेटरमध्ये आहे का ब्लॅडरवरती आहे, त्याच्यावरती ते अवलंबून असतं. पण छोटे खडे असतील तर ते अगदी लवकर लघवी वाटे बाहेर पडतात. मोठे खडे असतील तर ते बारीक तुकडे होऊन लघवी वाटे बाहेर पडतात. पण फायदा काय राहतो आपल्या आयुर्वेदिक treatment चा की आहे हे मुतखडे तर जातातच, त्याचबरोबर शरीराची जी प्रवृत्ती असते, अनेक पेशंटमध्ये ही प्रवृत्ती दिसून येते की मुतखडा ऑपरेशन करून जरी काढला तरी परत परत मुतखडा निर्माण होतो.
तर पुन्हा तयार होतो तो.
तर ही प्रवृत्ती समूळ नष्ट होते. म्हणजे मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे ज्या रुग्णांचे मुतखडे गेलेले आहेत त्यांना आज तागायत परत मुतखड्याचा त्रास झालेला नाही आहे. त्यांनी जर व्यवस्थित सांगितल्याप्रमाणे treatment घेतलेली असेल तर परत मुतखड्याचा त्रास होत नाही. अशा पद्धतीने विना ऑपरेशन अनेक मुतखड्याच्या पेशंट्समध्ये खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. त्याचबरोबर जे मूळव्याधचे पेशंट्स असतील, म्हणजे जे गुदगत व्याधी आपण म्हणतो की मूळव्याध असेल, फिशर असेल, तर अशा पेशंट्समध्ये पण विना ऑपरेशन आयुर्वेदिक औषधीद्वारे खूप चांगला फायदा आजपर्यंत अनेक रुग्णांमध्ये झालेला आहे. आणि अगदी स्त्री रुग्ण असतील तर त्यांना पण आपण स्त्री वैद्यांची सेवा देतोय. डॉक्टर सौ श्रुती सोनवणे मॅडमच्या माध्यमातून आपण स्त्री रुग्णांना पण मूळव्याधच्या पेशंट्स असतील तर त्यांच्या पण व्यवस्थित तपासणी करून योग्य ते उपचार दिले जातात. याचबरोबरीने त्वचा किंवा केसांच्या काही समस्या असतील त्याच्यामध्ये पण आपण आयुर्वेद आणि पंचकर्माच्या माध्यमातून उपचार देतोय. याचबरोबर मानसिक ताण, तणाव, स्ट्रेस, टेन्शनचे आजकाल खूप पेशंट्स वाढलेले आहेत, त्यांच्यामध्ये आपण शिरोधारेसारखा पंचकर्मापैकी खूप चांगली उपचार पद्धती आपल्याकडं उपलब्ध आहे. त्याच्या माध्यमातून पण पेशंट्सला खूप चांगले रिझल्ट्स आलेले आहेत. या व्यतिरिक्त पोटाचे काही विकार असतील, पचनाच्या तक्रारी असतील, ॲलर्जीचे प्रॉब्लेम असतील, ॲलर्जी असेल, दमा असेल किंवा वारंवार सर्दी होणे असेल, अशा पेशंट्सला पण आपल्या आयुर्वेद आणि पंचकर्म चिकित्सा पद्धतीपैकी नस्य असेल, वमन असेल, विरेचन असेल यांच्या माध्यमातून खूप चांगला फायदा झालेला आहे. या व्यतिरिक्त जे शुगरचे किंवा मधुमेहाचे पेशंट्स आहेत यांच्यामध्ये पण खूप चांगल्या पद्धतीने शुगर कंट्रोलमध्ये आलेले आहेत. अगदी तीन ते चार महिन्यातच चांगल्या पद्धतीने आपण शुगरवर कंट्रोल आणू शकतो. याचबरोबर वजन ज्यांचं वाढलेलं आहे, स्थौल्य आहे, स्थूलता आहे, यांच्यामध्ये पण वजन कमी करण्याच्या दृष्टीने आपल्याकडे खूप चांगल्या पद्धतीने आयुर्वेदिक आणि पंचकर्माद्वारे उपचार केले जातात. या व्यतिरिक्त जे लहान मुलांच्या तक्रारी असतील, जसं की लहान मुलांना आपण बघतो की भुकेचे भूक न लागणे किंवा बऱ्याच मुलांमध्ये आपण बघतो की भीतीमुळे असेल किंवा इतर काही गोष्टीमुळे अंथरुणात शू होणे असेल, जंताचा प्रॉब्लेम असेल, उंची न वाढणे असे प्रॉब्लेम्स असतील तर याच्यामध्ये पण आपण आयुर्वेदाच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने उपचार करत असतो.
म्हणजे केवळ सुवर्णप्राशनच नाही तर त्याच्यासोबत आपण बाकीचेही पण विकारांचे हां दुर्धर आणि असाध्य रोगांवरती आपण उपचार करतो.
बाकीचेही आपण सर्व दुर्धर आणि असाध्य व्याधींवरती आपण उपचार करत आहोत आणि आजपर्यंत अनेक रुग्णांना आपण ज्यांना ऑपरेशनही सांगितले होते, अगदी मणक्याचे वगैरे ऑपरेशन सांगितले होते किंवा इतर अनेक प्रॉब्लेम्समध्ये पेशंट्सला फायदा झालेला आहे आणि आज ते अगदी व्यवस्थित त्यांचं आयुष्य जगत आहेत.
मग सौरभजी, ह्या सर्व विकारांच्या व्यतिरिक्त इतर असे कोणते वि विकार आहेत की ज्या विकारांसाठी रुग्ण तुमच्याकडे येतात आणि त्यांना खात्रीलायक उपचार मिळतो, तर असे काही विकार असतील त्याबद्दल सांगा.
अगदी या विकारांव्यतिरिक्त जे स्त्रियांचे विकार आहेत, म्हणजे ज्यात आपण म्हणू शकतो की स्थूलता आहे किंवा मासिक पाळीच्या तक्रारी असतात, जसं अनियमित मासिक पाळी असणं किंवा P C O D, P C O डीची समस्या आजकाल बऱ्याच तरुण मुलींमध्ये पण दिसून येते आहे पी सी ओ डीची समस्या. त्याचबरोबर थायरॉईड ग्रंथीचा काही आजार असेल, वंध्यत्व असेल, याचबरोबर स्त्रीबीजांची वाढ न होणे किंवा ट्युबल ब्लॉकेज असतील, अशा स्त्रियांच्या अनेक समस्यांवरती आपल्याकडे आयुर्वेदीय पद्धतीने अतिशय चांगले उपचार केले जातात. याचबरोबर ज्या पुरुषांच्या लैंगिक समस्या असतील, अनेक प्रकारच्या लैंगिक समस्या असतात, त्या लैंगिक समस्यांमध्ये त्याचबरोबर शुक्राणूंची संख्या कमी असणे किंवा शुक्राणूंची हालचाल कमी असणे, अशा पुरुषांशी रिलेटेड पण वंध्यत्व समस्यांवरती आपल्या क्लिनिकमध्ये आयुर्वेद आणि पंचकर्माच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने उपचार केला जातो आणि आजपर्यंत अनेक पेशंट्समध्ये त्याचा फायदा झालेला आहे. अगदी सांगायचं झालं तर वंध्यत्वाच्या बाबतीत ज्या पेशंट्समध्ये I V F वगैरे सांगितलं जातं त्या पेशंट्समध्ये पण पंचकर्म केल्यानंतर I V F success होण्याचा रेट वाढतो. म्हणजे इतका चांगला पंचकर्माचा फायदा होतो. कारण पंचकर्म ही एक प्रकारे शरीरशुद्धीच आहे, शरीराची एक प्रकारची सर्व्हिसिंगच आहे. त्यामुळे मेन ज्या समस्येसाठी आपण पंचकर्म करतो आहे त्याच्यात तर पेशंटला फायदा होतोच, या व्यतिरिक्त बाकीच्या पण ज्या काही छोट्या मोठ्या तक्रारी असतात पेशंटच्या शारीरिक तक्रारी, त्या पण त्याने दूर होतात.
हं, हं.
त्यामुळे मी तर असाच सल्ला देईन की पंचकर्म हे ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी तर करावंच, पण निरोगी व्यक्तींनी पण किमान वर्षातून एकदा तरी पंचकर्म निश्चितपणे करावं, त्याचा निश्चित लाभ होतो.
हं, हं, हं. म्हणजे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे हॉस्पिटलमध्ये केवळ सुवर्णप्राशनच नाही तर सुवर्णप्राशनाबरोबर अनेक व्याधींवरती उपचार होतात. तर त्या जे रुग्ण आहेत, जे गरजू रुग्ण आहेत, त्यांनी तिथे जाऊन सेवा घ्यावी, त्यांना निश्चितच लाभ होईल. डॉक्टर साहेब, खूप खूप धन्यवाद.